शेतकरी मित्रांनो, तुम्हाला टोमॅटो पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं आहे, एकरी पाच हजार कॅरेटचं उत्पादन काढायचं असल्यास आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात या तिन्ही हंगामामध्ये ऋतूमध्ये टोमॅटोची लागवड करायची आहे, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं आहे. तसेच टोमॅटो लागवड उत्पादक शेतकऱ्यांना एक महत्त्वाची अडचण जी येते तर ते म्हणजे टोमॅटोवर येतो टुटा, नागाळे यांचा प्रादुर्भाव, व्हायरसचा प्रादुर्भाव. यावर देखील कंट्रोल मिळवलं पाहिजे आणि भरघोस टोमॅटोचं उत्पादन काढलं पाहिजे. त्याच्यासाठीच आज मी टोमॅटोच्या तीन जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणाऱ्या व्हरायटी आहे ना, त्यांची माहिती पाहतोय. तर ही व्हरायटी त्यातली पहिली तुम्हाला सांगायची झाली तर ही आहे आर्डर सीड्स कंपनीने बनवलेली गुरु. या व्हरायटीची आपल्याला लागवड करायची आहे. आता ह्याच व्हरायटीचं टोमॅटो माझ्या हातात आहे. कशा प्रकारे माल तयार झालेला आहे, कडकपणा जास्त प्रमाणे आहे, कोणत्याही प्रकारचं क्रॅकिंग वगैरे गेलेलं नाही आहे, तडा लागलेला नाही आहे आणि टोमॅटो उकलण्याची पण कोणतीही भीती नाही. त्याचं कारण हे गावरान सेगमेंटमधले येणारं टोमॅटोची व्हरायटी म्हणजे गुरु व्हरायटी आहे. आता शेतकरी मित्रांनो, ह्या टोमॅटोची आपल्याला लागवड करतेवेळी महत्त्वाचं म्हणजे योग्य अंतर हे ठेवणं गरजेचं आहे. तर दोन रोपांमधील अंतर आपल्याला दोन फूट ठेवणं गरजेचं आहे. दोन ओळींमधील अंतर आपल्याला हे पाच फूट याप्रमाणे ठेवणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये टोमॅटोला पाच हजार एकरी कॅरेट उत्पादन निघेन असं का म्हटलं असेल, हा प्रश्न ज्या शेतकऱ्यांच्या मनात आला असेल त्यांचं उत्तर मी देतो. लक्षात घ्या, आपल्याला जी रेग्युलर मिनिमम आत्तापर्यंत बावीसशे कॅरेट एकरी उत्पादन झालेलं दिसून येतं. पण तुम्ही ह्या ज्या काही तीन जबरदस्त व्हरायटी आहेत या आर्डर शीटच्या, पहिली तर गुरु, दुसरी क्रि किरण आणि तिसरी प्रतीक, या तिन्ही व्हरायट्यांचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं असल्यास तुम्हाला योग्य प्रकारे तारकाठी मांडव करायची, लागवड मल्चिंग पेपरवर करणं गरजेचं आहे आणि विशेष म्हणजे तुम्हाला ही बांधणी तर ही दोन वेळा करणं गरजेचं आहे. मांडव एकदम भक्कम करणं गरजेचं आहे. खतं औषधं जर तुम्ही जास्तीत जास्त सोडत असाल, नंबर एक तुमच्या का टोमॅटोचं उत्पादन जास्त प्रमाणे झालेलं दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जी काही बाराही महिने उत्पादन देणारी ही गुरु व्हरायटी आहे, याची शक्यतो लागवड उन्हाळ्यात करायची असल्यास मे महिन्यामध्ये करणं गरजेचं आहे. तिथून पुढे आपल्याला नंबर एक रेकॉर्ड ब्रेक बाजारावर मिळणार आणि उत्पादनही जास्त प्रमाणे झालेलं दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, या आर्डर सीड्सच्या ज्या दोन राहिलेल्या व्हरायट्या म्हणजे एकतर किरण आणि प्रतीक यांची माहिती आता आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जसं आपण बोललो, पहिली आर्डर सीड्सची आपण पहिली व्हरायटी म्हणजे गुरु. आता जी व्हरायटी पाहणार आहोत तर ही व्हरायटी आहे तर ती म्हणजे प्रतीक. आता ही प्रतीक व्हरायटीचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ही आपण फक्त उन्हाळ्यामध्ये याची लागवड करणं गरजेचं आहे. परत तेच तुम्हाला सरासरी या इतर व्हरायट्यांना उत्पादन बावीसशे कॅरेट निघतं, पण ह्या प्रत्येक व्हरायटीचं देखील उत्पादन तुम्हाला पाच हजार कॅरेट शंभर टक्के निघणार आहे. विशेष म्हणजे व्हायरसला अतिशय कमी प्रमाणात, टुटा रोगावर देखील अतिशय कमी प्रमाणात असलेली ही व्हरायटी म्हणजे आउडर सीड्स कंपनीची प्रतीक व्हरायटी. आ त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आउडर सीड्सची जी तिसरी महत्त्वाची व्हरायटी मी तुम्हाला सांगितली तर ती म्हणजे किरण. पाहू शकताय ही किरण व्हरायटी कशा पद्धतीने माल तयार झालेला आहे. ही पहिली गुरु, दुसरी पाहिली प्रतीक आणि ही तिसरी म्हणजे किरण. याचं देखील सेम तसंच उत्पादन. जर तुम्ही खतं औषधं वेळच्या वेळी करत असाल, रेकॉर्ड ब्रेक एकरी तुम्हाला पाच हजार कॅरेटच उत्पादन झालेलं दिसून येणार आहे. टुटा रोगावर अतिशय कमी प्रमाणात बळी पडणारी, व्हायरस तर अजिबात येणारच नाही. पण जर तुम्ही योग्य फवारण्या करत असाल ना, नंबर एक तुम्हाला उत्पादन झालेलं कमी बाजारभावामध्ये देखील दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, टोमॅटो लागवड करायची आहे, कशी लागवड करायची आहे, एकरी पाच हजार कॅरेट काढायचं असल्यास तीन महत्त्वाच्या व्हरायट्या तुमच्या समोर सांगितलेल्या आहेत. ही जर आपली माहिती आवडली, milind bhor यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली नसेल व्हिजिट द्यायची, milind bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्कीच सबस्क्राईब करायचे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. ज्या शेतकऱ्यांना उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाराही महिने तिन्ही हंगामामध्ये, ऋतूमध्ये टोमॅटोची लागवड करायची, त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.